दादा नमस्कार. काय आनंद आहे दादा आजचा? मोठं मैदान होतं आणि जवळपास नाही म्हटलं तर साडेसहाशे गाड्या पाहिल्या. या सर्व गाड्यांमध्ये आज प्रथम क्रमांक केला, काय आनंद आहे आज?
आनंद वाटतोय आज.
हा.
पाच मैदान आम्ही प्रयत्न करत होतो, आम्हाला काय बैल पुरत नव्हता, पण दत्ता भाऊन शेटने आज जालन्यावरून बैल मागितला आणि सांगून एक नंबर गेला स्टेटस ठेवून.
बर. हा. बर. बर.
आनंद वाटतोय वास.
बर बर अं, जवळपास नाही म्हटलं तर अं, शंभर एक माणसं आता कॅमेरामध्ये आहेत. काय विषय या, एवढं प्रेम कसं बैलांवरती?
गोविंदावरच तर सगळ्यांचं प्रेम आहे भरपूर इथं एरियात.
हा.
आता जे बैल जे पळतोय ना ते पळ बघून बैलावरती भरपूर प्रेम करणारी माणसं आहेत.
बर. अं, कुठला बैल आहे एक्झॅक्टली? गावचं नाव काय?
आपला कर्जतचा आहे.
कर्जतचं आहे.
कर्जतचा आपल्या गोपीनाथ शेठ तुंगे त्यांनी खरेदी केली आहे.
हम्म.
म्हणजे आपणच घेऊन दिलाय आणि आपल्याकडे कोऱ्हाळ्यात सांभाळायला माझ्याकडे.
हम्म. बर. आणि अं, ज- जो सोबत पाहिला सिंगम, तो कुठला बैल आहे, कसं काय?
हा सिंगम जालन्याचा आहे.
बर.
आपले प्रकाश भाऊ पवार आणि आमचं काळीज दाजी ह्या दोघांनी नियोजन केलं.
हम्म.
अक्षरशः रडायचंच राहिलो होतो फक्त. पाच मैदान बैल पुरत नव्हता बैलाला, काय ना काय शिमीला व्हायचं, तासात शेजारचा बैल जायचा.
हम्म.
म्हणजे एवढा बैल पळून पायरा पण भेटत नव्हता एक नंबरचा, आणि लय वैतागलो होतो. शेवटी दाजीला म्हणलं मला बैल पाहिजे, मला काय बाकी माहित नाही. दाजीने माझ्या शब्दाला मान दिला आणि बैल घेऊन आले आणि एक नंबर करून धावला.
म्हणजे सर्व अं, कष्टाची पराकाष्ठा केलेली म्हणावं लागेल, सर्व प्रयत्न केलेले, अक्षरशः डोळ्यातनच पाणी यायचं राहिलेलं तुम्ही म्हणताय फक्त.
प्रयत्न म्हणजे अं, बैल कमी पळत असता तर विषय वेगळा होता, पण बैलच आपला हातातनं सोडून द्यायना, बैलाच्या आपल्या काही चुकी नसताना गाडी शिमीला एक टांग्याने पुढं पळत असताना बी गाडीचं मार खाते शेजारच्या बैलामुळे, तर काय वाटलं मग शेवटी मग बैल जास्त पळतो ही चुकी आहे का?
हम्म. हम्म.
म्हणजे त्याला आपल्या आमच्याने पायराच त्याला चांगला मिळत नव्हता.
हम्म.
आणि आता ही मोठी मोठं पायऱ्यावाले तुम्हाला तर माहिती आहे, तर काय ते लगेच सहजासहजी पायऱ्या देत नाहीत, पण करून धावलं, पण एक नंबर करून धावला.
बर. फायनलची चुरस जबरदस्त होती, जवळपास सर्वच गाड्या एकसारख्या उतरल्या, त्याविषयी काय सांगाल? अं, चुरशीची झाली लढत म्हणावं लागेल फायनल.
नाही, आम्हाला अपेक्षा म्हणजे वाटत नव्हतं एवढं, म्हणजे चुरशीत टाकाटाकीत एवढं होईल, पण बैलांनी जिद्द जिद्द लावली आणि एक नंबर करून लावला, त्यामुळे खूप खूप अं, आनंदी आहे.
हा. अं, आता सध्या महाराष्ट्रातले टॉपचे ड्रायव्हर म्हणजे आप्पा ड्रायव्हर आहेत, त्यांच्याविषयी काय सांगाल? कारण अं, त्यांचे पण त्यांचं पण कुठेतरी यशाचा मोलाचा वाटा आहे म्हणावं लागेल.
नाही ना, आप्पाच माझं सहा सात वर्षापासून संबंध येतं.
हा.
आप्पाला कधी नाही मी रातचा फोन करू दे, आप्पा कधी नाही म्हणत नाही गाडी हाणायला, पैसे असू नसू ती मग तोंडाने कधी रुपया मागणार पण नाही.
हम्म.
पण आप्पा आता एक नंबर जरी आपण केला दुसऱ्या माझ्या तरी आपण फोन करू द्या लगेच आप्पा येणार. म्हणजे आप्पाचं आणि आपलं पहिल्यापासून संबंध चांगले आहेत. पहिला माझा झलक पळत होता तेव्हापासून सुद्धा आप्पानेच झलक आदतपणा सगळा हाणला. म्हणजे आप्पाचा माझा जुना संबंध आणि ड्रायव्हर हा एक नंबरचा आहे, म्हणजे लय शांत स्वभावाचा, कुठं चुकतंय ते सांगणार. आता गटाला काय केलं तर आम्ही मोकळी गाडी पळवली होती, आपण लगेच सांगितलं आज कैची करावं लागेल, गाडी हाना येईना, लगे आम्ही शिमीला कैची केली.
हम्म. बर.
आणि म्हणजे जिथं चुकतंय ते सगळं मार्गदर्शन आप्पा करतो आणि एक नंबरचा ड्रायव्हर
बर. मालकांचं नाव काय गोविंदाजी?
गोपीनाथ शेटुंगे. एक.
अं, दादा गाव कुठलं तुमचं?
अं, कर्जत टेंबरे.
बर, मुंबईसनं खास आलाय आज.
हा, मुंबई मुंबई हा.
अं, बिनजोडचा कसा इतिहास राहिला? आता तीन फेऱ्याला चांगलाच पोहतोय, आज पण प्रथम क्रमांक केला तिकडे.
मुंबईमध्ये पण आपण अं, गाड्या केल्या त्याच्या चांगल्या नंबरामध्ये आपण पळालेलो आहे.
बर. बर.
आणि इथं आता आमचं कसं झालं, दोन तीन वेळा आम्ही आता तिसऱ्या तिसऱ्यांदा आम्ही मार खाल्लाय.
हम्म.
आता हे चौथ्यांदा आम्हाला या दाजीमुळे आम्हाला यश आलंय.
बर.
<clears throat> त्याच्यामुळे आमची सगळी मित्रपरिवार मुंबईवरून, त्याच्यानंतर इथं अं, बारामतीमधले मित्रपरिवार हे आपल्याला खूप अं, सगळं सपोर्ट केलेलं आहे आणि त्यांचे पहिले मनापासून आभार. आणि आज माझा बर्थडे असल्यामुळे आज आपल्या बैलांनी अं, म्हणजे नाव करून दाखवलंय.
अरे वा, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा. हा.
आणि एक प्रकारे म्हणावं लागेल अं, बैलांना पण तुमचं ऐकलं म्हणावं लागेल आज.
हा.
अं, दाजींचं नाव मागासपासून घेतलं पाहिजे, दाजींकडे येऊयात आपण.
दाजी पुढे.
कुठलं दाजी, काय आहे? नाव सांगा तुमचं एकदा कळू दे दाजी, काय कसं काय काय नाव सांगा तुमचं पहिलं.
वसंत जगन चव्हाण.
बर, काय अं, काय काय म्हणजे अं, ज्या ज्या वेळेस स्लॅक पिरियड चालू होता त्यावेळेस काय काय गोष्टी अं, तुम्हाला सांगायची ते की बाबा पायरा कशा पद्धतीने केला पाहिजे आणि तुमच्याकडनं रिस्पॉन्स कसा होता?
या गोविंदाचा मूळ मालक सुरुवातीला मी होतो.
अच्छा.
सेटला बैल दिला तर तीन मैदान आमचे चुकले.
अच्छा.
आता नियोजन मध्ये चुकले, बैलामुळे चुकले. मी बघत होतो बैलामुळे बैल इतका पळून बैल मार खाल्ला.
हम्म.
तर मला इतकं वाईट वाटलं वाटलं अक्षरशः मला एक मिनिट पण घरी असा टाइम नव्हता.
हम्म.
पण तीन मैदानमध्ये बैलांनी गुलाल नाही लागला तर सगळं काम सोडलं. माझे मित्र प्रकाश पवार यांचा सिंगम आहे,
बर
तर जालन्यामध्ये एक नंबरला टोपला बैल पळत होता सिंगम.
बर बर.
तर मी म्हणलो दाजीला तीन मैदान झाले बैलाला गुलाल नाही म्हणलं. दाजी मला फोन मध्ये सांगितले असं असं आहे. मी म्हणलो आणणार आणि शंभर टक्के एक नंबर करणार म्हणलं, तर करून दाखवला.
हम्म. ना झाला. बर.
एवढी इच्छा होती आणि करून दाखवला.
बर, आपणकडे येऊयात आपण. आपा अं, अं, आपा काय आनंद आहे आजचा? कशी अं, काय गाडी चालवताना काय अनुभव आला आज?
अनुभव नाही काय, आता पळतोय बैल. आता मी दोन तीन मैदान हाणले, पण काहीतरी मिस्टेक होऊन गाडी मार खाते.
बर.
पण त्यांना मी त्या दिवशी पायरा झाला त्या दिवशीच सांगितलं होतं, बैलाला बैल पुरला की एक नाही पण गुलाल शंभर टक्के मिळणार.
हम्म.
आणि आज आता वासरू गट पळल्या पळल्याच अं, सांगितलं होतं त्यांना काय ना काय आपण शंभर टक्के करणार आज.
आणि के ते ते दादानी स्टेटसच ठेवलेलं मग हा,
करून दावलं. हो, नाही नाही, बैल त्यांना माहिती बैल पळतो तो बैलाला बैल पळला पुरला की शंभर टक्के गुलाल तर होणारच, कायच अडचण.
स्टेटसच दाखवायला लागले ते मगाशी. अं, त- तरी अं,
काय यावं लागतंय असं म्हणलेलो आहे.
हा.
नाद करते का तर नाद केलाच.
ते अं, अं, एक फायनलला पण लढत चांगली होती म्हणावं लागेल, त्या फायनलच्या लढतीविषयी काय?
नाही, लढत चांगली होती, गाडी चांगली पळाली होती गट सेमीला, पण फायनलला जरा खालून गाडी कमी पळाली, गाडी समजात मागं पळत होती माझी, पण निकालात एकदम पन्नास फुटात निकाल घेतलाय उगा उन्नीस वीस.
हा. बर. अं, कुठ कुठल्या गटात पाहिली, कुठल्या सेमीत पाहिली ते पुन्हा एकदा.
हा, सव्वीस गटात पळले ना, शेवट आठ नंबर शेवटच्या सेमीत पळले, शेवटच्या सेमीत सव्वीस
शेवटच्या सेमीत आणि गट क्रमांक सव्वीस सव्वीस मध्ये पाहिली. बर, आता भवितव्यामध्ये कसं नियोजन, कुठल्या बैलांसोबत पळण्याची वगैरे इच्छा आहे दादा?
फायनलला पाच नंबर तास. हा.
कारण अं, चांगला पळतोय बैल आणि अं, एक अं, बैलगाडी मालकाची इच्छा असतेच क- या नंदीसोबत पळायचं वगैरे कसं काय?
आता आपण हा आपण हा बैल आता उतरवलाय, म्हणजे हे आपल्या बैलासाठीच उतरवलाय.
हम्म. हम्म.
आता अजून एक मैदान ह्याच्यावर करायचं आणि त्यांचा पोळा आहे आता बावीस तारखेला, ते पोळ्याला जाणार बैल माघारी परत, आणि पोळा झाल्यानंतर माघारी येणार आहे परत.
हम्म. हम्म. बैलपोळ. हा. हम्म.
आल्या पण गाडी जर चांगली पळत असेल तर कशाला फोडायची, म्हणजे माझं पहिल्या गोष्ट असेल तर फोडायची नाही.
हम्म.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्या मुलांनी सहकार्य केलं, मुंबईची मुलं, इथली आमची घाटावली मुलं, सगळ्यांनी सहकार्य केल्यामुळे हे आम्हाला सक्सेस झाले. हे एका जोगाचं कोणाचं काम नाही, सगळ्यांनी. म्हणजे आता घाटावर मी नियोजन करतो सगळं. मुंबईला मुंबईची पोरं येते, गणेश शेठ आहे, गणेश शेठचं मुंबईला नियोजन करतात बिनजोडचं.
बर. तुम्ही पण मगाशी मुलाखत घेण्याच्या आधी म्हटला मुलं माझी येऊ दे सगळी, मुलं महत्वाची आहेत सर्वात, टीम महत्वाची.
हा नाही, मुलं महत्वाचे, हे प्रेम आहे मुलांचं, त्यांना जीव लावला तर ते आपल्या बशी येणार आहेत, त्यांना हेडीस पिडीस केलं कुठे जवळ येणार आहेत.
हा. बर. बर. अं, आता अं, जे तीन फेऱ्याचं नियोजन तुम्ही बघताय, तुमचा नंबर सांगा, म्हणजे ज्यांना कोणाला कॉन्टॅक्ट करायचं ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता.
नव्वद अकरा चोवीस सत्याहत्तर अडोतीस, दत्ता मोहिते.
हम्म. बर, नाव सांगा पुन्हा एकदा. बर. अं, आता पुन्हा एकदा ही जोडी दिसेल आम्हाला पुन्हा एकदा.
हो शंभर टक्के.
कोणत्या मैदानात दिसेल ही जोडी, कसं काय?
आता बघू, आता बघू सगळ्यांचं नियोजन, बैल किती फ्रेश होत्यात त्याच्यावरती आम्ही नियोजन करणार.
हा. हा.
कारण पहिली गोष्ट मी हा गोविंदा आठ दिवसानंतरच काढतो, म्हणजे माझं नियोजन तसं असतं, म्हणजे बैल जेव्हा घरी उड्या मारल त्यावेळेसच बैल बाहेर काढायचा.
हम्म.
तसं दिसाडन दोन दिवसाला आणि तीन दिवसाला मी काढत नाही बैल बाहेर, आठ दिवसानंतरच बैल काढतो.
आता बैलगाडी क्षेत्रातली वास्तविकता कुठेतरी समोर येते म्हणावं लागेल, कंटिन्यू चालू झाली आता.
आता फोनचा आणणार आता आनंद आहे शेवटी एक नंबर.
हा. हा.
अहो गोलाल हा मागून नाही मिळत, त्याला लय कष्ट आहे, कोणाचं बी नाही, ते लय कष्ट करावं लागते तेव्हा गुलाला.
हा.
आम्ही आता तुम्हाला पहिल्यांदाच काय सांगितलं, रडायचं उरलं होतं फक्त, एवढा बैल पळून सुद्धा गुलाल होत नव्हता. आता काय जणांनी फसवलं पायरच होऊन सुद्धा मैदानाच्या आदल्या दिवशी आम्हाला सांगितलं नाही जमणार, म्हणजे असं लय संकट आली, पण संकटावर मात करून शेवटी करून धावलं.
अ,
सफर का फल मिठावर.
एक प्रकारे अ, गोविंदाने ते तुमच्या डोळ्यातली तगमग पाहिली म्हणावं लागेल आणि त्या पद्धतीनेच पळ दाखवला आणि गोविंदा आणि सिंगमला म्हणावं लागेल.
हो शंभर टक्के.
सिंगमचे मालक पण आहेत, नाव काय तुमचं, कसं काय, गाव कुठलं?
माझं नाव प्रकाश पवार, अं, देवळी टांडा. देवळी टांडा.
बर, एवढ्या लांबून आलाय आज, काय बैल खास उतरवलेला का काय कोराळीमध्ये?
नाही, आमचा एक भाऊ आहे ना, भाऊ मुळे आणलं ते.
हा. बर बर बर.
हा, आणि लय भारी वाटलं मला.
काय आनंदाचं, संपूर्ण चेहरा गुलालानं भरलाय त्या पद्धतीनेच. हा.
हो.
सिंगमचं तिकडचं अं, म्हणजे अं, तीन फेऱ्यात पळतो का कसं काय काय?
नाही, तीन फेऱ्यामध्ये पळतो आणि शंकरपटामध्ये पळतो.
हा. बर.
शंकरपटामध्ये सुद्धा नंबर घेतो, तो पहिलाच घेतो.
आज वाढदिवसाचं गिफ्ट दिलंय म्हणावं लागेल चांगलंच. हा, जोरदार.
हा, वाढदिवसाच्या सेटला गिफ्टला दिलं.
शेटला वाढदिवसाचं गिफ्ट दिलंय.
धन्यवाद. असंच अं, कायम ही जोडी गुलालात राहू हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूयात आणि संपूर्ण टीमचं यश आहे.
चालतं.
अजून बरेचसे मेंबर असतील अं, जे सर्व काही कॅमेरा समोर नसतात, पण कॅमेरा पाठीमागचे मेंबर्स पण तेवढे महत्वाचे आहेत म्हणावं लागेल.
तुमचं पण धन्यवाद, तुम्ही आमची मुलाखत घेतली.
धन्यवाद.
असं तर गरीबाचं लक्ष आहे.
धन्यवाद.